हाय गाईज, तर कसे तुम्ही सर्वी? तर तर आता आपला नेक्स्ट ब्लॉग चालू केला आहे मी. तर बघा, नेते तुम्हाला खाली सर्वांना. चार्जिंगला लावलेला फोन. पहिला बघू सर्वे काय करतात.
नाही चांगलं वाटत. नको पप्पा, नाही चांगलं वाटत.
काय हो ना साईडला पप्पानी शर्ट वगैरे कसला घातलाय. मग काय दुसरा दुसरा घाल पप्पा.
नको पप्पा, दुसरा घाल, दुसरा घाल परत.
कसले आहे रे या पोरी?
काय पप्पा ही?
काय पण घालते पप्पा म्हणजे. आणि मावशी तर बनवतय. काय बनवतो मावशी?
मामाला डब्बा.
बटाट्याची भाजी. आणि कुकरां काय मावशी?
रताळी.
रताळी. सगळी बाहेर बसली. आई आणि आई मिरच्या सोलतात. मम्मी बसले, मामा तिकडं बसलाय. तुम्हाला खाली नेते आहे. राज मामा बघा गोन घेऊन आलाय. आणि बारकी मामीची फॅमिली आली. दाखवते दाखवते तुम्हाला सर्वी खाली काय काय करताय. बघा मामाला. मामा आपल्याला याच पॉइंटला बरोबर भेटतंय.
बरेच दिवसांची ब्लॉग,
व्लॉग बरेच दिवसानंतर व्लॉग. आणि बाबा आई
पहिलाच ब्लॉग एडिट नाही.
नाही केला.
बरे आहेस?
हा बरी भाऊ, तुम्ही बरेत ना? आई आली बघ. बरीच ना प्रियांशी? आई बरेत ना? चला जाऊ आतमध्ये, बघू सगळी काय करताय. देवी बघा
तरी भाऊ, तरी भाऊ.
याला बघा बादशाला. काय र काय करतस? काय लावून देऊ? पिम्मी लावून देऊ. पिम्मी म्हणजे काय चिंबोरी. हा नाही तर घे. आता मी दाखवते सर्वी काय करतात त्या. संजू तयारी करते, आई बसले. <laughs> आई घाबरले गाईस. आणि इथं मामीचं काम करतात बघा. सेम सेम घातला गाईस आज पण. रोज रोज नऊ रंगाच्या नऊ साड्या घालता. रोज जो कलर तेच तेच कलरच्या साड्या म्हणजे. बघा मामीला. आणि बारकी मामी भांड्या घासते. आपकी मम्मी पप्पा ये आ जाओ मिलने.
हा, माहिती माहिती.
<laughs> बघा मामीची मम्मी पप्पा.
इथं मामा केस पुसतोय. आता चाललो बाहेर. बांगडीवाली आली, बांगडीवाली याली थंड विंड घेऊन. मनी बांगडी मनी पोतो आले, काय काहीतरी बोलताना ना ती लोक आली बघा.
ये काय पाहिजे का?
आमच्या गावाने येतच असताना अशी कोण ना कोण कोण ना कोण. आणि मी कशी दिसते कमेंटमध्ये सांगा. गाईस आता इट इडलीवाला आणला, इडलीवाला मामाचा इडली घेतात. <laughs>
अभी उधर में आधा घंटा रहता था हम लोग को. तो बोलते उधर से आ रहे, बोलता हम सामान नहीं याला बोलवलं आज.
इडली घेतात आणि मी इथं कॉफी घेते.
हे तुला कसं
नको ना आता ब्लॉग चालू म्हणून विचारला नाही तर विचारला नसतं गाईस बिलकुल.
बरं होतं म्हणून विचारलं.
पक्की शहाणी आहे मामी आमची.
हा विचारलं असता.
मामी इथे संगिनी मामा त्यांचा आवाज ऐका. आंघोळ करताना सुहाना आणि मामा.
हम चालते ना.
ही प्रियांशी बघा आणि मी बघा, माझं फुल लुक बघा गाईस. अशी चांगली नाही वाटत, समोरची चांगली वाटते. मी मला मिरर मध्ये मला मी आवडत, म्हणजे मिरर मध्ये चांगलं वाटत, फोन मध्ये नाही आवडत.
मध्ये भारी.
भेटू नंतर. तर गाईस माझ्या मैत्रिणी आल्या ना दोघी. <laughs> हा मग सकाळची म्हणजे दोन दोनच क्लिप काढल्या, सकाळची चालू केलं. बघा बाबा बघा काय सांगतो. <laughs> आणि मामाला बघा.
हॅपी बर्थडे.
कोणता बर्थडे?
तुझा बर्थडे आहे ना?
हा म्हणजे आता कपल बर्थडे दोन दिवस.
हे तुझ्यासाठी गिफ्ट.
नको ना फेकून येऊ का?
जाणार नाही.
बघला गाईस किचन मध्ये आलो ना, सगळे म्हणजे सगळ्यांचं घरी प्रॉब्लेम असेल, किचन मध्ये आलो का कचरा नेताना बाहेर फेकायला. आणि आमच्याकडे दाखवतो थांबा कसा फेकायला लागतं. इथं एवढं चिकट किती, म्हणजे ती पावडर बिवडर टाकताना तरी पण चिकट तो चिकट. आणि प्रॉपर गाव आहे माहिती आहे गाईस, पूर्ण प्रॉपर गाव आहे. म्हणजे कुत्री म्हशी बघा, छोटी छोटी कुत्री बित्री सगळी प्राणी येतात इथं. त्या साईडला जंगल आहे, इथं कपडे बिपडे सुकट टाकलं. तुम्ही इथं असाल ना, तुम्हाला पूर्ण अशी गावमध्ये राहतात अशी वाईब येईल इकडं. बघा या असं सगळे कपडे बिपडे लावून ठेवलं. कोणाला तर की बाबा आवरा मस्त घर आणि कपडे बिपडे लावून ठेवलं.
तर चाललं बाहेर. तर मामा चालला आता कामाला. दोघांनी पण फॉर्मल केला बघा गाईस, कपडा बघा. माझा कॅमेरा काय पप्पा हे साईडला ये बघा. पप्पाने पण आज फॉर्मल घातलाय आणि दोघं छपरी, ऑलवेज छपरी सारखंच कपडे घालतात बघा.
आपली बघ चेंज झाली.
मामाची तर पॅन्ट बघ,
माझी मस्त आहे, माझी मस्त
बाबा मामाची पॅन वाजता आहे ना.
म्हणजे पॅन्ट चांगला आणि टी शर्ट काय असं घातलं मग मॅच नाही होत.
अजून काय करशील आता? नवीन डिश आणू.
आरती आत्ताच झाली गाईस आणि माझी मैत्रीणचं जेवताना तिकडं, ती जेवली आता ती जेवत आणि इथं मावशीचं काम करताय. जोरून तर बोलतोय.
माईक घे माईक.
पनूने माझी वडणी घातले. एक नंबर भाभी.
<laughs> आवरत नाही सगळ्यांना दाखव आता. आणि आज ब्लॉगिंग करते श्रेया, स्वतःला पण दाखव.
तुम्हाला शिकवते काय? <laughs>
हा असा
मी काय दररोज नाही गाडी असं असं करायला.
आता मी पत्ते केलो होतो आणि मी एवढी चिल्लर जिंकलो, म्हणजे हारलो पण. मला वाटतं मी किती चिल्लर आणलेली. आणि या नोटी पक्क्या न्याच्यान आणि यानं सगळ्यांना हरवली, सगळ्यांना हरवली.
काय
प्रियंकाला पण हरवली कुत्र्यासारखी. आणि बघ याला भिकारी सारखी चिल्लर दिली, मोजतय.
भिकारी दिली चिल्लर.
तन्वी विनवी सई सगळी. हिला बघ श्रेया.
भिकारा चिल्लर मस्त आहे.
आता ही लोक मंडेला पण येणारच सगळी, तर बघायला म्हणजे मग अशी पत्ता गेलता आणि मज्जा आली, पण आम्ही व्लॉगच घेतला नाही.
जावरा भिकार करायचा ना बाबू.
म्हणजे हा मंडेला या तुम्ही, सोनू येणार आहे ना, सोनूच्या सोबत या.
काय मागायला गेलतात?
याने भिकारी की त्यांची चिल्लर घेतली बघा गाईस.
दोनशे नाही
द्या आता म्हणा.
काय मागायला गेलतात?
आई समजते बाहेर.
मला सांगितलं भिकाऱ्यांसारखा चिल्लर मोजवताय.
मम्मीला बघा इथं सगळी दाखवू तुम्हाला.
आई गाईस मी झोपल्यावर येत आहे.
<laughs> आई झोपल्यावरच मी येतो बरोबर ब्लॉग काढायला. अशी का बसली तुम्ही? चला बाहेर.
सिरियस मॅटर आहे.
सिरियस.
आई ब्लॉग बघतोय हा. आणि ही लोक चालले ते सगळे. बाय. या नाचायला संध्याकाळी. गाईस, त्यांना सगळ्यांना हरवले आम्ही पत्ते घेऊन.
सगळ्यांना हरवले बोलत याचे भराचे पोराची मजा.
याला चिल्लर दिली त्यांनी सगळी.
तो निजला नव्हता बरोबर त्यांना माझ्या लॉटरी लागली.
गेली गाईस आत्ताच. आणि तिथे चिखल बघा किती. आता आता काय, आता आम्ही जरा आराम करतो. गाईस, आईला बघा आमच्या ई करून बघते. इथं सगळी भाजी कापते,
एक फल आणलं होतं ना तो कापाला.
भाजी कापताना तिथं सर्वी आणि बाहेर सगळी बसली बघा. धूर पेटवलं म्हणून काय दिसत नाही. आणि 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 काय नाही, भेटू आरतीला. आता आरती स्टार्ट करायची आहे, तर आरतीला भेटू.
आई आंब्याला तोटी घाली न ग परत माघारी येईन. आई आंब्याला साडी घाली न ग परत माघारी येईन. मिठा बिडाचा जोगवा या ग बया जो दरबारी. दरबारी मला बाई जायचं गुरुवारी ग पुसलापुराच्या बाजारी. श्रद्धा भक्ती बढ़ाओ, श्रद्धा भक्ती बढ़ाओ, संतन की सेवा. ओम जय जगदीश हरे, ओम जय जगदीश हरे, स्वामी जय जगदीश हरे. भक्त जनों के संकट, दास जनों के संकट, क्षण में दूर करे. ओम जय जगदीश हरे. ओ तन मन धन है तेरा, स्वामी सब कुछ है तेरा, स्वामी सब कुछ है तेरा. तेरा तुझको अर्पण, तेरा तुझको अर्पण, क्या लागे मेरा. ओम जय जगदीश हरे. अरे शंभू शंकरा देवांचा देवा, अरे नंदीवर बैसून येवला आला. अरे नंदेश्वरा गोंधळ घालीन तुला निदर्शन दे रे मला. अरे डम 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 वाला पती कैलासवाला.
तर गाईस आता सगळे डान्स करताना बघा आणि माझा आवाज नसेल येत तुम्हाला, बट एकदम जवळ येऊन बोलते मी. बघा यांचा डान्स. ती लोक बाहेर बस. शे. तर गाईस आम्ही गाणी वालकाचा गेम खेळतो बघा. आता सगळी बसली, आमची टीम आणि त्यांची, म्हणजे बॉईज वर्सेस गर्ल्स. फक्त या दोघे आहेत त्याच्यात.
घे चल.
आणि आम्ही गाणी दिलाय मा- बाबाला ते ऍक्टिंग करायचं.
मराठी मराठी गाणे आहे ना?
मराठी.
म- मराठी.
डोल्यात.
कोणी गाणे नाही.
मराठी मिक्सिंग गाणे डोले हा.
काका बोलायचा नाही.
कजरार.
मज्जा नाही.
अरे तुम्ही थांबा आम्हाला, मग तुम्ही गप्प जा, आम्हाला तर या करू द्या.
ए तुम्ही गप्प बसा त्यांना. आई
अजून वळखत नाही बघा गाईस.
नाही का मराठी मोठ्या मा
आणि गाणे देखो तुम्ही बायको कशी नाचवी आले, तो गाणे गाईन आणि तो सांगितलं आम्ही यांना वळखाला.
नाही ना. डोले काजल बघणं बघणं नजर काय रे
मराठी गाणे का कोण आहे कोण आहे तुमचं आहे
तेरी तिरछी नजर, तुझी तिरछी नजर,
हिंदी नाही मराठी आहे.
तुझे डोळे बघ जीव
बघूनची तुला
बघ कधी झालं.
दा माझ्या माझ्या डोळ्या
गाईस इथं गाणे डिसाईड करताना काय देतील दीदीला. परत परत
कोणती
इथं सगळे बसले.
नाही स्टेप काय तू येत मी बघू हात होता मग बेडरूम मध्ये जाऊ बोलतो बोलतो आम्ही जरा दाखवतो.
नाही इथं सांगायचा.
मामाला बघा आवाज नाही.
यांनी समजलं.
आता दीदीची बारी.
One two three start.
हा.
मेरा माझा तुझा
हिंदी का मराठी?
हिंदी का मराठी?
हिंदी मैं
महिने.
लोक पत्ती खेळतात बघा बघा, दोन दोन रुपयाचा डाव मांडलाय.
दोन दोन अक्का खाली झाला गाई.
आणि बाबा बिबा असं सगळे झोपले आणि आम्ही निघलोच एकविरेला जायला. होता ना तुमच्यासाठी सरप्राईज, डायरेक्ट अचानक भयानक. मामा सनला आम्ही फोर्स केला पहिला, नाही नाही बोलून आत्ता निघलीन. तर चला दाखवते पुढं, मज्जा येईल लय. तर कंटिन्यू राहा लास्टपर्यंत व्लॉगमध्ये. तर भेटू पुढं. गाईज तर आता आलो ब्रिजवर, म्हणजे पनवेलशी निघू आता बाहेर. या दोघी बघा, रस्ता बघा, रस्ता बघा, रस्ता. गाईज तर आता मी टाकाईला आलो. टाकाई. चला आता इकडून आम्ही जाऊ एकविरीला, तर तुम्हाला तिकडं दाखवीन.
बिना चप्पल चालू तो सगळी.
आमचा उपवासच आहे. आता आम्ही इथून पाय पडून डायरेक्ट निघू लगेच पटापट. दाखवते तुम्हाला.
गाईस, तर आता पाया पडतो आम्ही. देवी दाखवतो थांबा तुम्हाला. बघा, टाकाई माता. गाईस, मास बघा.
सगळं वरती तिथे आपल्यासारखं बारकं मासं बघ ना.
नको. कासव. पाया पडतो गाईस.
I I I काय नको
अरे अरे, काय करता?
करताना देवा तुझा यो मान करताना, देवा तुझा तुझा यो घालताना, जागर तुझा यो करताना, मान तुला तुझे माऊली एकवीरेचा, कारल्याचे माऊलीचा मान दिला तुझ्या बहिणीचा. झेंडा तुझे मानाचा दोरा घेऊन नाचा तुझे पालखीला. भगवा झेंडा तुझे मानाचा देवा घेऊन नाचा.
गाईस, धुका बघा, काहीच दिसत नाही. बघा गाईस, कसलाच वाटतंय.
कोणी बनविले गो देवळाचे खांबे, कोणी बनविले देवळाचे खांबे, कोणी बनविले गो देवळाचे खांबे कोणी. तुझी काई मी पालखी.
दर वर्षाचे वर्षाला, दर वर्षाचे वर्षाला आई गावदेवी माझे बाबू माझे नवसाला, आई गावदेवी माझे बाबू माझे नवसाला.
आई गाव देवी माझे पागो माझे नवसाला आई तुझी गाडी मी पालखी दर वर्षाचे वर्षाला, दर वर्षाचे वर्षाला. आई गाव देवी माझे पागो माझे नवसाला, आई गाव देवी माझे माझे नवसाला. एकविरा माते की, आई माऊलीचा, एकविरा आईचा.
गाईस, तर आता आलो मी पायथ्याशी. आता किती गर्दी, खालीच एवढी गर्दी बोललं तर वरती जाऊन कितीच असेल मग बाबा. बघा लाईन आहे सा.
एकविरा माते की जय.
गाईस, आलो वरती आणि लाईन बघून तर शॉक आम्ही.
पाहिजे
इथून ते पूर्ण मंदिरापर्यंत.
बारा एक वाजतील. हो पाहिजे दर्शन घेऊ.
गाईस, तर गर्दी पक्की म्हणून थांबत नाही आम्ही. इथं हाराणी वगैरे सर्व चढवतो आणि जातो, मग निघतो घरी. बाबा.
मसुरक्षयकारी भूरी किंचाहवेषु चरितानि काव्यानि सर्वे देवसुरगणदैवी हेतु समस्त.
गाईस, इथं आम्ही साबुदाणा वडं खायला बसलो ना दोघी. कालन बघा कसं आम्ही ते ई लोक तिकडं उपास नाही म्हणून तिकडं बसले खायला. संजूचा उपास एकदम कडक उपास, ती काय नाही खाणार. आम्ही दोघीच खा. पक्की भूक लागली आणि मला तिथं एवढा चक्कर चक्कर सारखा करत होता ना, लय बेकार, म्हणजे लय बेकार. आता इथं इथंच लगेच आम्ही खायला बसलो. तिथं मी जाता जाता मेलो असतो, एवढी भूक लागलेली मला. गाईस बघा, आपण एक टॅलेंट असतं. तुमच्याकडे नाही कोणच्याकडं, तुमच्याकडे नाही कोणच्याकडे, काय पण बोलतो तर. आणि आमचं दर्शन म्हणजे आतमधनं नाही झालं, कारण की पक्की गर्दी होती.
ए या छोटी, ये तुझी बारी आता.
दोन <laughs> एक दोन तरी वाजलं असं म्हणून दर्शन नाही घेतलं आम्ही. आणि यांचा तर काय मंगाशी चाललाय गाईस बाबा.
आग आली.
शी.
जिना हराम करून ठेवलं, जिना आराम आराम झाला.
आयफोन
आवरे आगाने नाही जे ना आराम झाला.
घेणार तर काय नाही, फक्त बघत बघत चालले. फक्त तुम्ही मजा बघा. कंचा आवडला, कंचा आवडला बघला.
यो म्हणा यो.
शी मामा शी, इतनी गंदी चॉइस सिर्फ मामा की हो सकती है गाइस. हे बघा आतमध्ये शिरल्या. मामा चल पटकन. बोललो ना गाईस, घेणार तर काय नाही बघला. तर आता ऑलमोस्ट आलो आम्ही आमच्याकडं. झोपलेलो आम्ही दोघी, तर आमचं तोंड बघ कसं दिसतंय. ही नव्हती झोपली. जरा पार्टी दाखवतोय. लय बेकार झोपते ना. आतमध्येच ठेवलं आम्ही आणि मामा असं टब घेऊन येतील आणि मग यांना खोलतील. गाडी बघ ती किती घाण घाण झाली. बाय. झोपलेल्या मस्त शिवाय देत असतील. ऐ तोंड बघ. बाय. चला.